तर काल रात्री जे आहे ते आदमापूरचं बाळूमामाचं दर्शन वगैरे घेतलं आणि आज सकाळी सकाळी सहा ते साडेसहाच्या दरम्यान आम्ही लगेच जे आहे ते कोल्हापूरला जायला निघालो. तर सकाळी सकाळी एवढं छान वातावरण तयार झालेलं होतं की काही विचारायलाच नको. तर इथं Rutu पण सकाळी उठून त्याला मी म्हणजे तो झाल्यापासून आज पहिल्यांदा जे आहे ते त्याला मी पावणे सहा वाजता जे आहे ते आंघोळ वगैरे घातली आणि तो पण छान तयार झालेला होता. आणि तो अजिबात चिडचिड वगैरे करत नव्हता, कारण त्याला कोल्हापूरला जायची एवढी एक्साइटमेंट होती की बस कितक्यात म्हणजे ज्यावेळेस आम्ही निघालो त्याला तेव्हा त्याला सांगितलं होतं की कोल्हापूरला जायचं आहे कोल्हापूरला. मग जेव्हा आम्ही आदमापूरला आलो होतो ना तेव्हा इथे विचारतो हे कोल्हापूर आहे का, तर त्याला दुसऱ्या दिवशी सकाळी आम्ही जे आहे ते कोल्हापूरला घेऊन चाललो होतो. अगदी आम्हाला जायला पंचेचाळीस मिनिट किंवा चाळीस ते पंचेचाळीस मिनिटात जे आहे ते आम्ही कोल्हापूरला पोहोचणार होतो. तर त्याच्यानंतर मग सकाळी सकाळी थंड म्हणजे थोडी एवढी पण काही जास्त थंडी नव्हती, थोडीशी थंडी होती, त्यामुळेच एका ठिकाणी जे आहे ते आम्ही चहा पिण्यासाठी थांबलोत. आणि हा मिकी माऊस सतत सांगत होता मध्ये चला मध्ये चला चहा पिण्यासाठी, आणि त्याचं फायनली ऐकलं आणि चहा पिण्यासाठी आलो. तर एवढा अप्रतिम चहा होता की म्हणजे एक कप पिला तरी इच्छा होती की दुसरा कप पिण्याची. त्याच्यानंतर आम्ही जे आहे ते कोल्हापूरला पोहोचलो आणि गाडी पार्किंग करण्यासाठी आम्हाला इथं रंकाळ्यावर जे आहे ते जागा भेटलेली होती. तर आम्ही गाडी पार्क वगैरे केली आणि लगेच जे आहे ते मंदिरात जायला निघालो. तरी असं वाटलं की सकाळी सकाळी एवढी जास्तीची काही गर्दी नसेल, पण गर्दी खूप जास्त नव्हती, पण थोडीफार जी आहे ती गर्दी होती. त्याच्यानंतर इथंच छोटासा जो आहे तो गजरा वगैरे घेतला आणि लगेच दर्शनासाठी गेलो. तर अगदी पंधरा ते वीस मिनिटात जे आहे ते आमचं दर्शन वगैरे झालं, कारण म्हणजे गर्दी थोडीशी होती पण दर्शन पण पटपट होत होतं. त्याच्यानंतर प्रसाद वगैरे घेतला. तर हे आहे महालक्ष्मी मातेचं मंदिर. मी तरी पहिल्यांदाच पहिलीच वेळ होती माझी पण, Rutuच्या पप्पाची पण आणि Rutuची पण कोल्हापूरला जाण्याची, त्यामुळे काही गोष्टीची आम्हाला माहिती नव्हती. तर आम्ही असं विचार विचार म्हणजे विचारून विचारून जे आहे ते माहिती घेत होतो. तर इथं एवढं छान आणि भव्य असं लक्ष्मी मातेचं मंदिर आहे आणि मंदिरामध्येच मध्ये जे आहे ते छोटे छोटे दुकान आहेत, जे आपल्याला काही घ्यायचं वगैरे असेल तर तिथंच आहे. तर व जास्त फिरायची वगैरे काही गरज लागत नाही. त्याच्यानंतर जे आहे ते आम्ही लगेच ज्योतिबाच्या मंदिरात गेलो. तर हे महा ज्योतिबा जे आहे ते माझं माहेरचं कुलदैवत आहे आणि मग जवळच होतं, मग म्हटलं ज्योतिबाचं पण दर्शन आपण घेऊन येऊयात. तर इथं मंदिर खरंच खूप छान होतं आणि इथं पण जास्तीची काही गर्दी वगैरे नव्हती, त्याच्यामुळे आमचं दर्शन वगैरे पटकन झालं. आणि कुठलं देवदर्शन असो किंवा फिरायला गेलो असेल तर फोटो हे आपले असतात. तर इथं Rutuच्या पप्पांनी Rutuचा आणि माझा छान असा फोटो घेतला होता, तो पण मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हे मोठं असं जे आहे ते ज्योतिबाचं मंदिर आहे आणि या ठिकाणी पण मी जे आहे ते पहिलीच वेळ आहे माझी जाण्याची.
प्रसाद घ्यायचा आहे. घेऊ ना. हा बेबी तो बरा. बेबी ट्वेंटी रुपीज दे.
आणि कधी कुठे आपण असं दर्शनाला वगैरे गेलो तर एक जास्त म्हणजे वेगळीच जी आहे ती फिलिंग असते. आणि खूप छान आमचे म्हणजे जिथं पण आम्ही गेलो, बाळूमामाचं असेल किंवा महालक्ष्मी मातेचं, इथं पण आलो तर आमचं दर्शन वगैरे व्यवस्थित अगदी छान झालं. कारण गर्दी नसेल तेव्हा जर गेलो ना आपण तर दर्शन व्यवस्थित होतं आणि आपल्याला थोडा वेळ जे आहे ते तिथं बसता वगैरे येतं. गर्दी असेल तर पटपटपट दर्शन घ्यावं लागतं. आणि त्याच्यानंतर त्यांच्या एका मित्राने आम्हाला सजेस्ट केलं की रस्त्यामध्येच एक देहू गाव होतं आणि तिथं रामाचं मंदिर हे खूप छान आहे. तर हे मंदिर खरंच खूप छान होतं. त्याच्या चहू चहूबाजूने जे पाणी होतं आणि मध्ये जे आहे मध्ये एकदम असं जे मोठं असं मंदिर होतं. तर हेच ते मंदिर. मग तिथं तिथं पण गेलो आणि थोडा वेळ जे आहे ते पाण्यातून पूर्णपणे पुलावरून आपल्याला चालत जायला लाग लागत होतं. त्यामुळे थोडंसं ऊन होतं, थोडासा त्रास झाला. पण शेवटी देवाच्या दर्शनासाठी तो त्रास सहन केला. म्हणजे आमचं काही नव्हतं, पण Rutuला थोडंसं ते ऊन वगैरे लागत होतं. तर इथं असं हे छान दर्शन दर्शन वगैरे आम्ही घेतलं आणि चहूबाजूने जे आहे ते हिरवीगार आणि मध्ये हे मंदिर आहे. तर खरंच खूप छान मंदिर होतं.